रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रामचंद्र सर मोठ्या जयराष्ट्रमध्ये आहेत मोठी प्रेशरमध्ये आहेत खूप मोठा पैसा वापरून सुद्धा गडकसही गुन्हा सही करून सुद्धा प्रत्येक व्यक्तीमध्ये घरापर्यंत पोहोचून सुद्धा की माय मतदारसंघात रस्त्या त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यमध्ये ते कुठे बोलतात असं आपल्याला पण लागेल आता ते जर फुप्त कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलत असतील तर तसं बघितलं तर मग मी फुप्त कॉन्ट्रॅक्ट अजितदाबांबरोबर के पुर केला आहे अमित शहाबरोबर केलेला आहे देवेंद्र दे फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे पावनकुळे साहेबांबरोबर केलेलं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये बजावलं येऊ नका तर भाजपचे नेते माझ्या मतदारसंघामध्ये राम ठेंच्या बाजूने तुमच्या प्रकारला आले नाही साहेबांबरोबर तुम्ही वेगळा प्र वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता कारण या मात्र बोलू नका म्हणजे आज झालं असं आहे की हे हास्यास्पद आहे की तुम्ही हल्ला त्यातून हल्ल्यानंतर तुम्ही कुठं नैराश्यामध्ये तरी रणीचं नाव सुद्धा खेळत दोन हजार सुद्धा तर ते बोलले उपाय आधीवर आणि खापर बोलायला बोललो होत पाटील साहेबांवर बोललो आता भेट काय मिळालं मागच्या दरवा त्यांनी आता त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की आता रडीचं नाव खेळायचा आजी खापर फोडायचं आणि मग कुठेतरी मंत्रिपद मिळतं का काय असे छापक चाम निर्देश करतात असं आपल्याला करावं खरं तर आज एक हाई लेवलला बोलतात मी जर बारामंत्री जाऊन मतदान केलं असतं माझ्या पत्नी केलं माझ्या आईने केलं माझ्या वडिलांनी आता मी जर गेलो असतो तर मी दुपारी बाजूला माणूस दाबलं असतात चिन्ह कोणी बिंद घड्याला दाबलं असतात आता मी कुठं होतो माझ्या मतदारसंघासाठी झारखंड जासखेडा हा जो तालुका आहे तिथं रामचंद्र सहानी गुंडांचा वापर केला तिथं धोका असणारे गुंड प्रचारामध्ये भाजपकडनं प्रचार करत होते अशा लोकांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या केसा धक्का लागू नये म्हणून मी मध्यरात्रीपासून मतदान समजूस तर तिथं उपस्थित होतो आणि मग अशा गुंडाशाही तिथं केली नसती तर मला वेळ मिळाला असता मी बारामतीला गेलो होतो मतदान केलं असतं परत इथेही होतो प्रचारामध्ये काहीतर मतदान आहे का नाही काय अडचणी येतात हे बघण्यासाठी आलो असतो पण मुंडाशाहीच इतक्या मोठ्या प्रमाणात होती कार्यकर्त्यांच्या हिंदासाठी लोकशाही टिकावी म्हणून हे माझ्या मतदारसंघामध्ये अडकून लोक जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा मोदी साहेब आणि शहासाहेबांनी जिथं जिथं सभा घेतल्या पण भाजपला फायदा कमी आणि विरोधकाला जास्त फायदा झाला समा सभाबायाकडे का नाही घेऊ मला तुम्हाला सांगता येणार पण दादा बारामती तिथं गुणकुण पडले होते आणि त्यांचे जे उमेदवार आहेत घड्याळायचे त्यांच्या इथं जाणून विचार करण्यासाठी त्याला जर जावं लागत होतं इथं त्यांच्या घड्याळकडनं कुणी उभं होतं भाजपकडनं उभं होतं ते का नाही आले ते त्यांना तिथं विचारावं लागेल पण जसं मोदी साहेबांच्या प्रचारसभेमध्ये भाजपला गरी आणि विरोधकाला जसा फायदा झाला तसं तुझा इशार्स कदाचित होऊ शकला असतं त्यामुळे जे विषय झालेले आहेत त्याच्यावर आता चर्चा करून फायदा काय मार जित होत असते पराजय हा स्वीकारावा लागतो तर त्यांनी स्वीकारावा आणि उदासपुराच्या धोक्यावर खापत न फोडता मला असं वाटतं की लोकशाहीला वाचन केलं पाहिजे तुम्ही पार्टी म्हणून तिथं तिथं आमचे वेळ पडलेले आहेत तर नक्कीच आम्ही विचार करत आहोत त्या बाबतीत ती बैठक आता आलेले पवार मार्गदर्शनाखाली देखील पाटील यांच्या मार्गदर्शनाच्या जोडी त्यात तो पुढं कुठला निर्णय घेतला नाही तो आपल्याला बघावा लागेल पण आज जर आपण बघितलं तर नेते कुणी ई व्ही एमबद्दल बोलत नाहीत पण सामान्य कार्यकर्ते नागरिक मोठ्या प्रमाणात ई व्ही एमच्या विरोधात तिथं बोलत आहेत आता महाराष्ट्रातील म्हणजे गुजरातले गेले गुजरातने आपल्याला काय दिलं ते ई व्ही एम मशीन हे सगळ्या मशीन गुजरातच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक लोक शंका घेत आहेत सुद्धा दिवसभरामध्ये मी पंचवीस उमेदवारांशी मी बोललो त्यांचं मत आलं आमच्या आमच्या गावामध्ये जिथं हक्काचं मतदान आहे लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला तिथेसुद्धा आमचं त्या गावचं बोल हे माहिनच आहे कसं होऊ शकतं अशी अनेक शंका लोकं आता घ्यायला लागले आहेत पुढच्या काही दिवसामध्ये हे वातावरण अजून ई व्ही एमच्या विरोधात तिथं गरम झालेलं आहे मला वाटतं दहा उमेदवार आमच्या पक्षाचे जे धर्मपेठ नावाचं चिन्ह आहे जेव्हा सामान्य भाषेमध्ये दुसारी उमेदवारी तिथं पडलेलं दहा उमेदवार हा त्याच्यामुळे पडलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा डुप्लिकेट उमेदवार जो उभा होता सुद्धा हेच चिन्ह होतं जे साडेतीन हजार मतं त्यांना तिथं मिळालेली आहेत त्यामुळे ही जी स्ट्रॅटेजी आहे भाजपची दुसरं चिन्ह वापरलं आणि पुढे थांबलं पाहिजे राज्य इलेक्शन कमिशननी आमची मागणी मान्य केली पण राज्य इलेक्शन कमिशनकडे फक्त कुठले इलेक्शन येतात तर लोकल बॉडीचे येतात नगर परिषद नगरपंचायत महानगरपालिका आमदारकी आणि खासदारकी याला चिन्ह वापरायला द्यायचं का नाही त्याचा हा निर्णय हा केंद्र इलेक्शन कमिशनचा आहे पण ते काय आपल्या बाबतीत ऐकतायत आता अजून चार वर्ष साडेचार वर्षांनी लोकसभेचं जेव्हा इलेक्शन होईल तोपर्यंत आम्ही लढून चिन्ह कसं नाबाद होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू पण लोकल बॉडी इलेक्शनमध्ये हे चिन्ह हे वापरलं जाणार नाही एवढा तरी आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे बी एस पेर आयची खाली बैठक असेल बी एस आयच्या बाबतीतली कधी चर्चा असेल म्हणून भेटल्या असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल तर अजूनपर्यंत भेटीनंतर मी साहेबांना भेटलो नाही तर त्या त्याबाबतीत थोडासा केला नाही तर दुसरा कोणी केलेला आहे मला याबाबतीत काही बोलता येणार नाही